सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राज्यात पशुधनाची मोठी संख्या असून विविध संसर्गामुळे जनावरांना ताप येणं किंवा दुभत्या गायींना कासामधील संसर्गानं विविध आजार होत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पशुधनाचं मोठं नुकसान होत आहे. हे सर्व टाळण्यासाठी काँग्रेस पक्षाचे नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली राजहंस दूध संघाच्या प्रयोगशाळेमध्ये राज्यात प्रथमच सर्व संसर्ग रोगांवर जलद आणि अचूक निदान करणारी RTPCR ही नवी टेस्ट कार्यान्वित केली गेली आहे. याचा फायदा हजारो पशुधनासाठी होणार असून शेतकऱ्यांचा खर्च आणि वेळही वाचणार आहे, अशी माहिती दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख यांनी दिली आहे.
संगमनेर तालुका सहकारी दूध उत्पादक संघाच्या राजहंस पशुरोग निदान लॅब आणि संगमनेर येथील क्वेंचर बायोटेक लॅब यांच्या संयुक्त विद्यमानाने जनावरांमध्ये किंवा गायींमध्ये जे काही आजार आहेत त्याच्यावरती काही टेस्ट वेगळ्या प्रकारे त्या ठिकाणी डेव्हलप करण्यात आलेले आहेत आणि ज्या टेस्ट पूर्वी 1 ते 2 दिवस त्याला लागायचे ते कळण्यासाठी, त्याचा रिपोर्ट येण्यासाठी, ते आता 4 तासामध्ये ते उपलब्ध त्या ठिकाणी केले जाणार आहेत. आणि यासाठी ज्यांचं मार्गदर्शन लागलेलं आहे या क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर अब्दुल समद हे या सर्व प्रोजेक्टला त्या ठिकाणी मार्गदर्शन करतायत आणि त्यांच्या अनुभवातून आणि त्यांच्या रिसर्चवरून याची सुरुवात आपण त्या ठिकाणी करतोय. शेतकऱ्यांच्या गायींमध्ये जे काही कॉमन आजार आढळतात त्यामध्ये गोचीड ताप सर्वात त्यामध्ये कॉमनली आढळतो आणि गाईला जास्त ताप येतो, ती गाई आजारी पडते, तिचं दूध उत्पादन कमी होतं, ती खायचं बंद होती आणि हे सर्व झाल्यानंतर मग आपण डॉक्टरला कळवल्यानंतर डॉक्टर येऊन त्याच्यावरती अँटीबायोटिक्स वगैरे देऊन त्याच्यावर ट्रीटमेंट करतात. 2-3 दिवस त्या गाई जर ताप उतरला नाही तर ब्युटोलेक्ससारखं इंजेक्शन जे जवळजवळ 1,500 ते 2,000 रुपये जी किंमत आहे ते दिलं जातं. तर अशा पद्धतीने ट्रीटमेंट करता करता 2-4 दिवसात त्या शेतकऱ्याचे 4,000 ते 5,000 रुपये त्या ह्याच्यावरती खर्च होतात. पण आता या नवीन जे संघाने ही डेव्हलप केलेले आहे, ही टेस्ट केल्यानंतर, ते गाईची टेस्ट केल्यानंतर 4 तासात रिपोर्ट येणार आहे आणि कुठल्या परजीवीमुळं तो ताप आलेला आहे हे सहजासहजी 4 तासात कळणार आहे आणि त्याच्यामुळं हा जो अतिरिक्त खर्च अँटीबायोटिक्स वगैरे होणार आहे तो पूर्ण वाचून त्या स्पेसिफिक त्या आजारावरतीच त्या ठिकाणी जे इंजेक्शन वापरले जाणार आहेत आणि ते कदाचित 200 रुपयाच्या इंजेक्शनमध्ये ती गाई त्या रिकवर होऊ शकते, 300 रुपयामध्ये देखील त्या गाईचा उपचार होऊ शकतो. त्याच्यामुळं हा मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्याचा आर्थिक त्या ठिकाणी बचत या या माध्यमातून होणार आहे. आणि मला सांगायला आनंद वाटतोय की अशा प्रकारची टेस्ट किंवा अशा प्रकारचे ही लॅब आम्ही संगमनेर तालुका दूध संघामार्फत त्या ठिकाणी केली आणि ही महाराष्ट्रातली एकमेव लॅब आणि पहिली लॅब आहे की जिथे शेतकऱ्याला अतिशय कमी दरामध्ये ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. धन्यवाद.
आपल्याकडे जे शेतकऱ्यांचे जे दोन मोठे प्रॉब्लेम्स आहेत पशुमध्ये, एक तर प्रोटोझोनचं जे आजार आहे आणि त्याच्यात थायलेरियासिस, ॲनाप्लाझ्मोसिस, बबिशियोसिस आणि ट्रिपॅनोसोमियासिस असे चार वेगवेगळे पॅरासाइट्स आहेत, ते रक्तात असतात आणि त्याच्यामुळे ॲनिमिया होतो, ब्लडचा लॉस होतो, नंतर खूप ताप येते आणि त्याच्यामुळे प्रोडक्शनवर सुद्धा परिणाम होतो. याचं जर ट्रीटमेंट करायचं ठरलं, कारण की कसं आहे की सिम्पटम्स सगळे एक असेल, लक्षणं सगळे एकासारखे दिसतात, पण त्यांचे जे उपचार आहे ते वेगवेगळे आहे. म्हणून अचूक निदान ते आवश्यक आहे. निदान झालं की मग ते स्पेसिफिक जे काही त्याचा उपचार असेल ते मग डॉक्टरला करता येईल. म्हणून हा एक DNA based taste आहे, ज्याला आपण RTPCR म्हणतो. ते फार स्पेसिफिक असते, म्हणजे जर थायलेरिया ॲन्युलेटा असेल तरच ते डिटेक्ट करणार, बबिशा बायजेमिना असेल, बबिशा बोविस असेल तरच डिटेक्ट करणार. हा अगदी स्पेसिफिक आहे. दुसरं असं आहे की पूर्वी प्रॉब्लेम असा असायचा की सॅम्पल कसं पाठवणार, ते शेतकऱ्यांनाही प्रॉब्लेम होतो आणि नंतर ते डॉक्टरांनासुद्धा प्रॉब्लेम असायचे, कारण की मग ते सायट्रेटेड वायल असायला पाहिजे आणि त्याच्यात मग रक्त कलेक्ट करा आणि मग नंतर लॅबला पाठवा, लॅब मग स्टेन करणार आणि मग त्याच्यात सगळं ते माणसं टेक्निशियन करणार आणि त्याच्यात चूक वगैरे व्हायची फार शक्यता असायची. आता याच्यात कसं आहे की सॅम्पलिंग फार इझी केलेलं आहे. एक DNAचा ॲब्झॉर्प्शनसाठी एक आम्ही डिस्क देणार आहोत. त्या डिस्कवर एक थेंब रक्ताचं जर तुम्ही कानातला घेतलेला जर तिथे केला आणि त्याच्यासाठी सुद्धा कानातून कसा घ्यायचा त्याची एक लॅन्स ज्याला म्हणतो आपण निडल जे आहे ते सुद्धा त्या किटमध्ये देणार, स्पिरिटसुद्धा देणार. म्हणजे तुम्ही ते एकदा एन्व्हलप उघडलं की तुम्हाला लागणारे जी काही सामग्री ती सगळी त्याच्यात मिळणार आहे. आणि फक्त जे थेंब आहे, जसं आपण दवाखान्यात गेल्यानंतर आपण कसं आपल्या याच्यातून आपण एक काढतो, तसंच ते एक किंवा दोन थेंब रक्ती आहे त्याच्यावर हे करायचं आणि नंतर ते पाठवून द्यायचं. आणि लॅबमध्ये गेल्यानंतर ते चारही टेस्ट एकत्रच रन होणार आणि मग त्याचे रिझल्ट लगेच 4 तासात शेतकऱ्यांना मिळणार. दुसरा जे एक मोठा प्रॉब्लेम आहे ते मस्टायटिसचा प्रॉब्लेम आहे, स्तनदाह ज्याला आपण म्हणतो. त्याचे दोन प्रकार, एक सुप्त आणि दुसरा ते क्लिनिकल, ज्याच्यात सिम्पटम दिसणार, लक्षणं दिसणार की कासाला सूज येते, नंतर मग त्याच्यातून रक्त येते किंवा पू येते किंवा दूधसारखा काही येत नाही, पाणीसारखा येतोय, ताप येतो जनावरांना आणि काही वेळा ते दगावते सुद्धा. त्याच्यात कसं आहे की 4 एक अणुजीव आहे ज्याला स्ट्रेप्टोकोकाय, स्टेफिलोकोकाय, नंतर तुमचा कंपायलोबॅक्टर, असे हे वेगवेगळे प्रकारचे जे बॅक्टेरिया आहे त्याच्यामुळे होऊ शकतो. आता जे बॅक्टेरिया आहे त्याच्यासाठी अँटीबायोटिक लागणारा जे आहे ते वेगळं आहे. आता जर निदान झाला नसेल तर मग तुम्हाला एक कुठलं तरी अँटीबायोटिक दिला, ते लागत नसेल तर मग दुसरा द्या, ते लागत नसेल तर तिसरा द्या, हा प्रकार होतो. आणि मग निदान व्हायला जर 3-4 दिवस लागले की मग ते फायब्रोसिस वगैरे होऊन मग ते स्तन जे आहे त्याच्यातून काही दूध निघणार नाही. आता कसं होणार आहे की तेच जे किट आहे त्या किटवर तुम्ही 2 थेंब दूध जर टाकलं आणि पाठवून दिलं की लगेच 4 तासात कुठला बॅक्टेरिया आहे त्याचं निदान होऊ शकतं. आणि हे सगळं जे आहे DNA based आहे, म्हणून फार स्पेसिफिक आहे आणि अगदी अचूक होणार आहे. आणि कॉन्टॅमिनेशन वगैरे जरी झाला तुम्हाला कलेक्ट करताना तर त्याचा काहीही प्रॉब्लेम याच्यावर होणार नाही.
यावेळी पशुमत्स्य विज्ञान विद्यापीठाचे माजी संचालक आणि dean doctor Abdul Samad, vice chairman Rajendra Chakor, संचालक विक्रम थोरात, क्वेचर क्लबचे संदीप काळे, पशुधन विभाग प्रमुख डॉक्टर विजय कवडे यांसह पदाधिकाऱ्यांची हजेरी होती. शेतकऱ्यांसाठी हा राज्यात प्रथमच प्रयोग होतोय. अत्यंत सोप्या साध्या पद्धतीनं आणि कमी वेळेत शेतकऱ्यांना आपल्या जनावरांचा आजार, आलेला ताप किंवा कासेत झालेला आजार यावर उपाय करता येणार आहे. तर संगमनेरचा हा पॅटर्न राज्यभर अनुकरणीय ठरणार आहे. जनावरांना ताप आल्यावर त्या तापाची तपासणी आणि त्यावर औषधोपचार हा साधारणतः 5,000च्या आसपास खर्च येतो. मात्र या नवीन संशोधनामुळे अवघ्या 700 रुपयात सर्व तपासणी होणार आहे आणि 1200 ते 1500 रुपये खर्चून हा आजार बरा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च, वेळ आणि त्यांचं पशुधनही वाचणार आहे. त्यांना या नव्या RTPCR संशोधनातून मोठा दिलासा मिळणार आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.